जय श्रीकृष्ण माऊली. आपल्याला सांगत आहे भक्ती विजय ग्रंथ. तर भक्ती विजय ग्रंथ कसा आहे, कसा वाटतो ऐकायला? हे जे ग्रंथातलं अमृत आहे ना, हे स्वर्गातल्या देवी देवतांना पण भेटत नाही. त्यांना पण पृथ्वीवर यावं लागतं आणि मग ही नाममहिमा ऐकायला भेटते. म्हणून आपलं थोर भाग्य आहे, म्हणून आपण हे ऐकत आहोत. स्वर्गीचे अमर विच्छिताती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा. स्वर्गातले जे अमर आहेत ना, इंद्र चंद्र वगैरे, हे त्यांना पण असं वाटतं का आम्हाला मृत्यूलोकात जन्म व्हावा, पण भेटत नाही. आणि आपल्याला भेटतो, पण आपण वाया घालवतो. जन्माला आलो तसं संसार सागरात डुबून राहतो आणि मरायच्या टायमाला पण भगवंताचं नामस्मरण येत नाही आणि आलं तसं आपण वाया जातो. आणि ज्ञानेश्वर माऊली म्हणतात का आता 84चा फेरा आलेला आहे तुमचा, फिरत राहा. पण आपल्याला ते करायचं नाही, आपल्याला भगवत प्राप्ती करून घ्यायची आहे. म्हणून हा भक्ती विजय आपल्याला ऐकायचा आहे. आता चार भावंड पैठणला प्रस्थान करणार आहेत. निवृत्ती गेले होते धर्मवृंदाकडे का बाबा आम्हाला आमचं आता काय आहे ते सांगा म्हणून. तर मग त्यांनी सांगितलं तुम्ही पैठणला जा. हे पोरं चार भावंड पैठणला गेलेले आहेत. दर कोस दर मुक्काम करत आळंदीहून ते भावंड निघलेले आहेत. त्यांना काहीच नव्हतं माहिती, वाट पण माहिती नव्हती हो. त्या टायमाला का गुगल होतं मॅप बघायला, चला आपण ह्या रस्त्याने जाऊ, नाही ना. बस नव्हती, ट्रेन नव्हती, बाईक नव्हती, फोर व्हीलर नव्हती, काही नव्हतं. पायी पायी जिकडे रस्ता सुशेल तिकडे ते भावंड गेले आणि कसे तरी पैठणमध्ये पोहोचलेले आहेत. जाऊन या गोदातीरी तीर्थयात्रा संपादिली सारी, मग प्रवेशोनी ब्रह्मपुरी नमस्कारिले द्विजवरा. ब्राह्मण सभा करुणी श्रेष्ठ, तेथे तैसे सांगितले स्पष्ट. ऐकोनी ब्राह्मण म्हणती वरिष्ठ, हे तो भ्रष्ट कळले की. गोदावरी नदीच्या काठाला पैठण आहे आणि तिथे गेलेले आहेत आणि त्या ब्राह्मणाला नमस्कार केला आणि त्यांच्या पुढे ते पत्र ठेवलेलं आहे. पत्र वाचिताची त्वरित सकळा वृत्तांत झाले श्रुत, म्हणती हे संन्याशाचे सुत याशी प्रायश्चित्त नचले. शूद्राशी घालिता गंगा स्नान, तो काय होईल शुद्ध ब्राह्मण. खापराशी परिस लागता सुवर्ण, नव्हेची जाण सर्वता.
ते पत्र त्या ब्राह्मणाने वाचलं आणि म्हणतात, हे तर संन्याशाचे मुलं आहेत, ह्यांना कसलं प्रायचित्त देणार आणि ह्यांना काहीच आपण देऊ शकत नाही. जसं शूद्र असतो म्हणजे हलक्या जातीचा, त्याला गंगा स्नान जर घातलं तर तो का ब्राह्मण होणार आहे का? नाही होणार. तसं ह्या मुलांना काहीच करता येत नाही. खापराला जर परीस लावलं ते का सोनं होणार आहे का? ते परीस लोखंडालाच लावावं लागतं तेव्हा त्याचं सोनं होतं, असं ते ब्राह्मण आपसात म्हणत आहेत. भाजलेलं बी जर जमिनीत पेरलं तर त्याला अंकुर फुटत नाही. आयुष्यहीन असतो, त्याला औषध देऊन काही फायदा नाही, त्याचं आयुष्य संपलेलं असतं, असं त्यांचं आपापसात बोलणं चालू आहे. हे उपजता ज्ञानी आहेत आणि ब्रह्म विष्णू महेश आहेत, पण हे त्या ब्राह्मणाला काय माहिती आहे का खरोखर हे पृथ्वीवर जगाच्या कल्याणासाठी आलेले आहेत, हे त्यांना काहीच माहिती नव्हतं. त्यामध्ये एक शास्त्री काय म्हणतो ऐका. परी एकची उपाय याते बोलिला असे शास्त्रमते, तो करीतील तरी याते न प्रायचित्त कायशे. आता एक ब्राह्मण म्हणतो, एक प्रायचित्त आहे बाबा, तुम्ही काय करा, पशु पक्षी जेवढे जमिनीवर जीव जंतू सगळे आहेत ना, त्यांना समान धरा आणि भगवंताचं नामस्मरण करा आणि त्यांना प्रणाम करा, हेच तुमचं प्रायचित्त. हे ऐकलं की निवृत्तीला आनंद झाला, ज्ञानेश्वर सोपान मुक्ताई सगळ्यांना आनंद झाला, हेच तर आम्हाला पाहिजे होतं असं ते हसतायत. त्या ब्राह्मणाला असं वाटतंय, अरे हे हसतायत, ह्यांना काहीच फरक पडत नाही. मुलांनो, तुमच्या चित्तात जे आहे तेच भेटलंय ना, मग तुमची नावं सांगा बघू. मग सांगितलं, निवृत्ती म्हणतात मी निवृत्ती आहे आणि मधला ज्ञानेश्वर, लहाना सोपान आणि ही छोटीशी मुक्ताई. वा वा, नावं तर खूप छान आहेत हो तुमची, पण तसं वर्तन आहे का तुमचं? नावाप्रमाणे वर्तन पण करावं लागतं. तुम्ही काय शिकलात? तुम्ही वेदशास्त्र पठण केलेत का काय केले तुम्ही, म्हणून तुम्ही एवढं मोठेपणाने सांगता? तर मग ज्ञानेश्वर म्हणतात, होय, आम्ही नावाप्रमाणेच वागतो. हे मोठे जे आहेत ना ते माझे गुरुमाऊली आहेत निवृत्ती, आणि त्यांची निवृत्तीच आहे. निवृत्ती झाल्याच्या नंतरच ज्ञान मिळतं आणि ज्ञान मिळाल्याच्या नंतर भक्तिमार्ग सोपा जातो, म्हणून सोपान आहे. आणि भक्तिमार्ग एकदा सोपा झाला की मग मुक्ती मिळायला उशीर लागत नाही, असे आम्ही नावाप्रमाणेच वागत आहोत. मग ते ब्राह्मण जास्तच हसायला लागले, वा वा, काय तुमचे नावं, नाव गंगाधर आणि आंघोळ नाही महिनाभर, नाव शांती रोज भांडण आणती, तशी गत आहे मुलांनो तुमची. खापराला परीस लावलं तर ते सोनं होत नाही, त्याला लोखंडच लागतं. तसं मुलांनो तुम्ही खापरा एवढे पण शुद्ध नाही आहेत आणि तुम्ही काय वाचाळपणा चालवलेला आहे असं ते ब्राह्मण म्हणत आहेत. तेवढ्यात परस्परात बोलत आहेत. परस्परे बोलती वचन, नावापाशी काय कारण, तव एक म्हणे पालख घेऊन म्हैशीपुत्र येतशे. मग ते म्हणतात नावामध्ये काय एवढं आहे तथ्य. ते बघा, म्हैशीचा पुत्र म्हणजे रेडा घेऊन एक मनुष्य येत आहे, त्याचं नाव पण ज्ञानाच आहे. त्याचेही नाम ठेविले ज्ञाना, ऐसे ऐकुनी विप्रवचन, ज्ञानदेव म्हणे कर जोडून माझे वचन अवधारा. मग ज्ञानेश्वर म्हणतात माझं पण ऐका आता. त्या रेड्यामध्ये आणि माझ्यात काहीही, माझ्या आत्म्यात काहीच फरक नाही. रेडी आणि आम्हात काही भेद पाहता किंचित नाही, आत्मा व्यापक सर्व देही भूतमात्री सारिखा. सगळ्या देहामध्ये एकच आत्मा आहे, भूत मात्रात सगळीकडे एकच आत्मा आहे, त्याच्यामुळं त्याच्यात आणि माझ्यात काहीच भेद नाही. जसा सूर्य घटाघटात भरलेला आहे तसा हा आत्मा प्रत्येकाच्या शरीरात आहे. अनंत घट भरिले जीवनी, तितुक्यात बिंबला वासरमणी, तैसा व्यापक चक्रपाणी भूत मात्री सारिखा. काय म्हणतात ज्ञानेश्वर माऊली का, जो घटाघटात म्हणजे पाणी बघा कशातही ठेवा तुम्ही, वाटीत ठेवा, थाटीत ठेवा, काठवटीत ठेवा, मटक्यात ठेवा, ग्लासात, तांब्यात, कशातही पाणी ठेवा आणि त्याच्यात तो वासरमणी म्हणजे तो सूर्य दिसतो ना, तसं घटाघटामध्ये आपला परमात्मा असतो. त्यामुळे त्या रेड्यात आणि माझ्यात काहीच भेद नाही. ऐकोनी बोलती ब्राह्मण, वाया करीशी वाचाळपण, महिषाशी असुड घेऊन न क्रोधे करून मारिती. त्या ब्राह्मणाला राग आला. ब्राह्मण म्हणतो हा खूप मोठे मोठे शब्द बोलत आहे, जसं ह्याच्या सगळं काही ग्रंथ मुखोगत आहेत, अशा मोठ्या गप्पा मारत आहे. त्या ब्रह्मउंदराला राग आला आणि त्यांनी काय केलं, आसूड घेतला आणि रेड्याच्या पाठीवर मारला. तव थरथरा कापे ज्ञानेश्वर, वळ उमटले पाठीवर, ऐशे देखोनी द्विजवर काय उत्तर बोलती. मग ते मारल्याबरोबर आसूड मारला तेव्हा ज्ञानेश्वर माऊली थरथर कापायला लागले आणि मोठाच्या मोठा वळ पाठीवर आलेला आहे. माऊलींनी मोठ्याने किंचाळी मारली, आई ग म्हणून, आणि तरी पण त्या ब्राह्मणाला मात्र थोडी पण दया आलेली नाही.
रेडिया तुम्हा नाही भेद, तरी याचे मुखी वदवावे वेद. ऐकोनी द्विजवराचा शब्द, भक्त अभेद काय करी. मग तरी पण त्यांना दया आली नाही. ते म्हणतात ह्याच्यात ह्या रेड्यात ह्या ज्ञानदेवात भेद नाही ना, तर याच्या मुखातून तू वेद वदवून दाखव, तेव्हा मी समजेल का खरोखर तुझ्यात आणि त्याच्यात भेद नाही. महिषापाशी येऊनी सत्वर, त्याचे मस्तकी ठेविला कर. म्हणे ऋग्वेद बोलोनी सत्वर, धरा मर तोषवी. मग ज्ञानेश्वर माऊली त्या रेड्याजवळ आलेले आहेत आणि त्याच्या मस्तकावर हात ठेवला आणि सांगितलं, बाबा अरे तुझ्या तोंडातून वेद ऐकायची खूप इच्छा आहे या ब्राह्मणाची, तर तू त्यांची इच्छा पूर्ण कर. ऐसे बोलता त्वरित नवल वर्तले अति अद्भुत, न्यासपूर्वक श्रुती बोलत नमहर्ष पुत्र ते धवा. मग काय झालेलं आहे ऐका आता हे नवल. ते म्हशीचा पुत्र म्हणजे तो रेडा आणि खरोखर वेद बोलायला सुरुवात केलेली आहे. चारी वेद बोलोनी मुखी, सकळ ब्राह्मण केले सुखी. ऐसे कौतुक मृत्युलोकी नाही कोणी देखिले. मग त्या रेड्यानी वेद बोलायला सुरुवात केलेली आहे. चार वेद मुखोगत असं सुरुवात केली आणि बोलतच राहिला तो रेडा. तो रेडा काही थांबेना. आणि असं हे जे नवल आहे ना, ह्या मृत्यू लोकात पहिल्यांदाच वर्तलेला आहे. आणि हे ब्राह्मण तोंडात बोट घालायला लागले का खरोखर काय हे ज्ञानेश्वर माऊली आहेत, खरोखर बोलतात ते ते खरं करून दाखवतात, म्हणून त्यांच्या पुढे लोटांगण घालतायत का आम्ही तुम्हाला काय शुद्धीपत्र देणार, म्हणून त्यांचा उदव उदव चालू आहे आता. अंधाशी सूर्य प्रसन्न झाला तरी काय एक न दिशे त्याला, की सरस्वतीने मुखियाला वर दिधला कृपेने. जसं आंधळा आहे आणि त्याला सूर्य प्रसन्न झाला आणि त्याला वर दिलाय का तुला दिसेल म्हणून, तसं जो मुका आहे रेडा आणि त्याला सरस्वती त्याच्या मुखावर बसलेली आहे असं झालेलं आहे. ते विज्ञान देवाचे वरद हाती, रेडा निजमुखे बोलला श्रुती. सकळ ब्राह्मण चर्य करीती अनुताप चित्ती धरुनी. सगळ्या ब्राह्मणाला आनंद वाटायला लागलाय का खरोखर हे एवढुले मुलं आहेत आणि काय यांची कीर्ती आहे. आम्ही पडलो वेदांत उपनिषदा भाग समस्त, परिअंगी ऐशे सामर्थ्य बहुत ईश्वराने नाही दिले. आम्ही एवढं उपनिषद पडलेलो आहेत आणि आम्हाला सगळं काही येत आहे, तरी पण आमचं एवढं सामर्थ्य भगवंताने आमच्या मुखात हातात दिलेलं नाही.
देखिले ऐकिले नव्हते कोणी, तैसे साक्षात आजी दाविले नयनी. दृष्टी अघटित वर्तली करणी न जेवी विरिची पासून घडेना. असं कधीच बघितलं नव्हतं, कधी ऐकलं नव्हतं, कधी बघितलं नव्हतं, ते आज आमच्या डोळ्याने बघितले आणि कानाने ऐकलंय. काय असं जसं विरंची जेव्हापासून ही सृष्टी निर्माण झाली ना तेव्हापासून हे असं कधीच घडलं नाही का म्हशीचा पुत्र रेडा आणि तो वेद म्हणायला सुरुवात करतो म्हणून. हे तिन्ही देवाचे अवतार पाही, अधिमाया ते मुक्ताई, याशी प्रायचित्त नचले काही, वेगी गंगेस नाही विटाळ. आता ते ब्राह्मण काय म्हणतात ऐका. हे तीन देव आहेत आणि ह्यांना कशाचं प्रायचित्त आलं? ही तर आदिमाया मुक्ताई आहे, हिला पण प्रायचित्त नाही. जसं गंगेला विटाळ नसतो ना तसे हे शुद्ध आहेत, ह्यांना प्रायचित्ताची गरज नाही. या सारिखे ब्राह्मण थोर, सृष्टीत न देखो साचार, ऐसे समस्त द्विजवर म्हणते जाहले ते धवा. ह्यांच्यासारखे ब्राह्मण मात्र सृष्टीमध्ये कधीच झालेले नाहीत असं ते कौतुक करतायत त्या ज्ञानेश्वर आणि त्या चार भावंडाचं. धन्ययाची माता पिता, सुकृते आचरली उभयता, या परिनवल करुणी चित्ता, विप्र विनंती निवांत राहिले. खरोखर याचे आई वडील धन्य आहेत, म्हणून त्यांच्या पोटी असे हे सुकुमार बालक, ज्ञानी बालक जन्माला आलेले आहेत. पण आपण उगीचच त्यांना त्रास दिला आणि त्यांना बोलत राहिलो. यावरी ज्ञानदेव बोलत, स्वामी हे तुमचेची सामर्थ्य, आम्ही तो अज्ञान यथार्थ, चरणा प्राप्त तुमच्या. मग ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, स्वामी तुम्ही असं म्हणू नका, आमचं कौतुक करू नका स्वामी, तुम्हीच तुमच्याच हे चरणामुळं सगळं काही झालेलं आहे, नाहीतर आम्हाला काय शक्य होतं? आम्ही तर उगा निमित्त मात्र आहोत, पण सगळं काय जे झालंय ना ते तुमच्यामुळे झालंय. ते ब्राह्मण म्हणतात, नाही नाही, तुम्ही तीन देवाचे अवतार आहात, निवृत्ती ज्ञानेश्वर सोपान आणि मुक्ताबाई आदिमाया आहे, आम्हाला माफ करा, आम्ही काय पत्र देणार आहोत. असं म्हणून ज्ञानेश्वर निवृत्ती सोपान मुक्ताई ह्यांना बोळवीत म्हणजे वाटं लावत लावत ते गावाच्या बाहेर आलेले आहेत. त्यांनी रेडा सोबत घेतलेला आहे आणि तिथून आता ते आप्पेगावला जाणार आहेत आणि आप्पेगाववरून नेवासाला जाणार. नेवाशाला गीता ग्रंथ तो संस्कृतमधून होता तर तो मराठीमधून केलेला आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी ते गीता ग्रंथ लिहिलेला आहे. सांगा काय त्या ज्ञानेश्वर माऊलीचं कौतुक सांगावं. एवढा छान गीता ग्रंथ मराठीतून केलेला आहे. ज्ञानेश्वरीची ओवी एक तरी अनुभवून बघा. जसं रेडा आहे ना तो पवित्र झाला, तसं आपण ज्ञानेश्वरीची ओवी ऐकून पवित्र होऊ. श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली होती आणि तीच गीता संस्कृतमध्ये आहे. ह्या भोळ्या बाबड्या भक्तांना ती समजणार नाही. आता ह्या कलियुगात मराठी आहे महाराष्ट्रामध्ये, म्हणून ज्ञानेश्वर माऊलींनी ती गीता आहे ना ती मराठीतून करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते आपण आता पुढच्या भागात ऐकूया. गोपाल कृष्ण महाराज की जय.